नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं भारत मोबिलिटी ग्लोबल एक्सपो 2025 मध्ये. मी आहे टाटा मोटर कमर्शियल व्हेकलच्या स्टॉल मध्ये आणि इथे जर पाहिलं, श्री गिरीश वाघ यांनी खूप असा जबरदस्त ट्रेलर देखील या ठिकाणी दाखवला, ज्यामध्ये टाटा मोटर्स कार्बन न्यूट्रल मोबिलिटी मध्ये कसं मार्गदर्शन करत आहे आणि ग्राहकांना धरून कुठल्या कुठल्या गोष्टी आणत आहे, हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचसोबत मित्रांनो, 2029 पर्यंत भारताची सार्वजनिक वाहतूक जी व्यवस्था आहे ती 1.2 अब्जापर्यंत पोहोचणार आहे, जेणेकरून मोबिलिटी क्लीन आणि ग्रीन राहील. टाटा मोटर कमर्शियल व्हेकल जर पाहिलं, प्रवाशांसाठी आराम, त्याचसोबत चालक आणि मालक यांना जास्त प्रॉफिट, सोबतच ड्युरेबिलिटी आणि गाड्यांमधला कम्फर्ट याचं जे कॉम्बिनेशन आहे ह्या मोबिलिटीच्या स्वरूपात जे आहे ते आपल्याला पाहायला भेटतं. सोबतच इंधनची कार्यक्षमता, कमी कार्बनचं उत्सर्जन आणि चांगलं भविष्य जे आहे ते या ठिकाणी घडवत आहे. स्वच्छ मोबिलिटी तंत्रज्ञानाद्वारे 2070 पर्यंत निव्वळ शून्य उत्सर्जनाकडे वाटचाल करत असल्याचा प्रवास सुलभ करत आहे. तर मित्रांनो, 2025च्या भारत मोबिलिटी एक्सपो मध्ये टाटा मोटर कमर्शियल व्हेकल कार्बन न्यूट्रल साठी कसे प्रयत्न करत आहेत हे तुम्ही नक्की एक्सप्लोअर करू शकता आणि या ठिकाणी व्हिजिट देऊ शकता. Stay tuned for more update. धन्यवाद.